महाराष्ट्रात सध्या एका महत्त्वाच्या आणि चर्चेच्या विषयावर जोरदार वाद सुरू आहे, तो म्हणजे मराठी आणि हिंदी भाषेचा. हा वाद काही नवीन नाही, पण आता सरकारने घेतलेल्या एका निर्णयामुळे तो पुन्हा एकदा समोर आला आहे. राज्य सरकारच्या दोन हजार चोवीसच्या नवीन शालेय आराखड्यानुसार आता पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना मराठी आणि इंग्रजी सोबतच हिंदी भाषा शिकणे अनिवार्य करण्यात आले आहे. हा नियम मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांना लागू होणार असून जून पासून याची अंमलबजावणी सुरू होणार आहे. मात्र या निर्णयामुळे महाराष्ट्रात एक नवा वाद सुरू झाला आहे. काही लोकांच्या मते हा निर्णय मराठी भाषेच्या अस्तित्वासाठी आणि प्रतिष्ठेसाठी धोकादायक आहे. त्यांना वाटतं की यामुळे महाराष्ट्राची भाषिक ओळख धोक्यात येईल. दुसरीकडे काही लोकांचं म्हणणं आहे की हिंदी हे देशभरात संपर्कासाठी वापरली जाणारी महत्त्वाची भाषा आहे आणि विद्यार्थ्यांना ती शिकणं आवश्यक आहे, ज्यामुळे राष्ट्रीय एकात्मता वाढेल. जे लोक हिंदी शिकण्याच्या बाजूने आहेत त्यांचं म्हणणं आहे की हिंदीमुळे विद्यार्थ्यांना देशभरातील लोकांशी संवाद साधणं सोपं जाईल आणि इतर संस्कृतीशी जोडले जातील. मीडिया, चित्रपटसृष्टी, व्यवसाय आणि सरकारी कामांमध्ये हिंदीचा वापर मोठ्या प्रमाणात होतो, त्यामुळे विद्यार्थ्यांना याचा फायदा होईल. पण मराठी भाषेचे महत्त्व सांगणारे म्हणतात की मराठी ही महाराष्ट्राची ओळख आहे आणि तिचे महत्त्व कमी होता कामा नये. शालेय अभ्यासक्रमात हिंदी अनिवार्य केल्यास मराठी भाषेच्या शिक्षणावर परिणाम होऊ शकतो, अशी भीती काही शिक्षक आणि पालकांना वाटते. थोडक्यात सांगायचं तर हिंदी शिकण्यामागे राष्ट्रीय एकात्मता आणि संवाद सोपा करणे हा उद्देश असला तरी मराठी भाषेची अस्मिता आणि तिचे महत्त्व टिकवून ठेवणे हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा आहे. दोन्ही भाषांचे महत्त्व आहे आणि योग्य संतुलन साधणे गरजेचे आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांचे भविष्य उज्ज्वल होईल आणि राज्याची भाषिक ओळखही कायम राहील. यावर तुमचं काय मत आहे कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.